Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. सोलापूरच्या विमानसेवा निविदा प्रसिद्ध. हैदराबाद, मुंबई, गोव्यासाठी लवकरच विमानसेवा.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरकरांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ज्या विमानसेवेचं स्वप्न सोलापूरकर बघतायत ते अवघ्या महिनाभरावर आलंय. दिल्लीमध्ये आज विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सोलापूरच्या विमानसेवेबाबत बैठक घेतली. या बैठकीस भाजपचे आमदार सचिन कल्याण शेट्टी, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद तसंच चार विमान कंपन्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. डीजीसीए कडून Solapur विमानतळासाठी उद्या किंवा परवापर्यंत लायसन्स मिळणार आहे. सव्वीस सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापूरसह देशातील सात विमानतळांचं उद्घाटन करणार आहेत. Solapur हैदराबाद, Solapur पुणे, Solapur गोवा, Solapur मुंबई या ठिकाणी विमानसेवा नोव्हेंबर महिन्यात सुरू होईल असे प्रयत्न सुरू आहेत. सोलापुरातून व्यावसायिक विमानसेवा तसंच उडान योजनेतील कमी तिकीट असलेली विमानसेवा सुरू होणार आहे, अशी माहिती आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी येस न्यूज मराठीशी बोलताना दिली. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पुन्हा Maharashtra दौऱ्यावर. वर्ध्यामध्ये आयोजित केलेल्या पी एम विश्वकर्मा योजनेच्या वर्षपूर्ती कार्यक्रमात सहभागी होणार. अजितदादांनी आमदारांसमवेत आयोजित केलेल्या बैठकीत महायुतीमध्ये राष्ट्रवादीला ऐंशी जागा मागण्याचा घेतला निर्णय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकशे अडुसष्ट जागांवरील तिढा सुटला असून पन्नास उमेदवारांची फायनल यादी भाजप तीन ऑक्टोबर नंतर जाहीर करणार. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं मोठं विधान, म्हणाले लाडक्या बहिणींनी सरकारला बळ दिलं तर दीड हजाराचे दोन हजार होतील. आमदार बच्चू कडू म्हणाले काँग्रेस आणि भाजपला उखडून फेकण्याचे दिवस.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
कुणबी जात प्रमाणपत्र पडताळणीसाठी करमाळ्यातील केतूर इथं शंकर केनान हा मंडल अधिकारी तीन हजार रुपयांची लाच घेताना अडकला अँटी करप्शनच्या जाळ्यात. तेवीस आणि चोवीस सप्टेंबरला मुंबई विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या मॅरेथॉन बैठका. बिहारमधील लोकप्रिय पोलीस अधिकारी म्हणून नावलौकिक कमवलेले I P S Shivdeep लांडेंचा police सेवेतून राजीनामा.
कंत्राटी शिक्षक रद्द करण्यासाठी आणि इतर मागण्यांसाठी राज्यात पंचवीस सप्टेंबर रोजी शिक्षकांचं सामूहिक रजा आंदोलन. मनोज जरांगे तमाशातला सोंगाड्या आहे, त्याला बिग बॉसमध्ये घ्या, ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांची एकेरी भाषेत टीका.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
रुपाली चाकणकर यांना आमदारकीचे डोहाळे लागले असून त्यांनी आधी नगरसेवक होऊन दाखवावं, रोहिणी खडसे यांची टीका. राज्यात एकवीस ते एक ऑक्टोबरपर्यंत सलग अकरा दिवस कोसळणार मुसळधार पाऊस, हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज. वन नेशन वन इलेक्शनमध्ये मोदी सरकारचा निवडणूक संपवण्याचा डाव, आरजेडी नेते तेजस्वी यादव यांची टीका. विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर एकवीस सप्टेंबरपासून उपमुख्यमंत्री अजित पवार Maharashtra दौरा सुरू करणार, प्रत्येक मतदारसंघाचा घेणार आढावा. वर्ल्ड ॲग्रिकल्चर फोरमकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा जागतिक कृषी पुरस्कारानं करण्यात आला गौरव.
व्ही आर पवार सारीज मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. व्ही आर पवार सारीज, साठी गल्ली, Solapur. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
आधी महापालिका निवडणुका घ्या, मग असे निर्णय घ्या, भाजपच्या एक देश एक निवडणुकीवर राज ठाकरेंचा टोला. गायक हिमेश रेशमिया यांचे वडील संगीतकार विपिन रेशमिया यांच्यावर मुंबईतील जुहूमधील स्मशानभूमीत करण्यात आले अंत्यसंस्कार. धर्माचं भांडवल करू नका, दंगलीत गरिबांच्या पोरांचे बळी जातात, इंदुरीकर महाराजांच्या राजकारण्यांना कान पिचक्या. रामनाथ कोविंद हे भाजपच्या पिंजऱ्यातील पोपट, ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांची टीका. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.